जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, Pashudhan Aishwarya मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. तर पशुपालक मित्रांनो, आज आपण metabolite mix या विरबॅक कंपनीच्या ॲनिमल फीड सप्लिमेंटविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. प्रथमतः याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण याचा उपयोग आपण व्हायटॅमिन एच बरोबर दिल्यानंतर काय होतो, जर आपण स्पेशली metabolite mix जर आपल्या जनावरांना दिलं तर याचा नेमका काय फायदा होतो, तसेच गाभण जनावरांमध्ये जो शेवटचा त्यांचा ड्राय पिरियड असतो किंवा ट्रान्झिशन पिरियड आहे, म्हणजे व्यायच्या अगोदर सरासरी तीस दिवस या दरम्यान जर आपण आपल्या जनावरांना किंवा आठव्या महिन्यापासून जर हे चालू केलं तर याचा नेमका काय फायदा होतो, तसेच याचे काय काय फायदे आपल्या पशुपालक म्हणजे आपल्या पशूंना होतात, तर आज या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला metabolite mix विषयी संपूर्ण माहिती समजेल. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारे जर तुम्हाला माहिती मिळवायची असेल तर याला नक्की सबस्क्राईब करा. तर metabolite mix या डब्यामध्ये आपल्याला एकूण वीस पाऊच मिळतात आणि त्या प्रत्येक एका पाऊचमध्ये पन्नास ग्रॅम या प्रकारे आपल्याला पावडर बघायला मिळते. तर आता आपण ही पावडर जो metabolite mix आहे ते आपल्या कोणकोणत्या जनावरांमध्ये देऊ शकतो, तर पहिलं तर metabolite mix आपण जे आपली गाभण जनावर आहेत आणि ते खूप अशक्त आहेत, त्यांना उठता बसताना प्रॉब्लेम होत असेल किंवा म्हणजे त्यांच्या अंगावरती म्हणजे कितीही चारलं तर त्यांच्यामध्ये ती ताकद राहत नसेल, तर अशा वेळेला वेताना त्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आपण metabolite मिक्सचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण आपल्या गाभण जनावराला भरपूर खायला देतोय, म्हणजे पेंड देतोय किंवा तिच्या कासवाढीसाठी तिला आपण ट्रान्झिफीड देतोय, त्याचबरोबर जी आपली गाभणची पेंड आहे ती चारतोय, पण आपल्याला तिच्या कासाची डेव्हलपमेंट झालेली दिसत नाहीये, तिची म्हणजे कासेचा आकार पाहिजे असं आपल्याला म्हणजे दिसत नाही की बाबा आपल्या गायची कास म्हणजे कसं आहे, कास जर जास्त झाली तर आपली गाय दूध जास्त देणार ही शक्यतो आपल्या पशुपालकामध्ये धारणा आहेच आणि त्यात काही विशेष नाही, कारण की जर गायच्या कासेचा आकार हा सुडौल जर नसेल तर आपल्याला दूध उत्पादन ही माफकच मिळणार आहे. त्यासाठी तिथे जर आपण metabolite mix ही पावडर दिली तर त्यामध्ये आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा आपल्या गायची कधी कधी कास एकरलेली राहते, वर खाली आहे किंवा समजा एखादा सड लहान आहे, तर अशामध्ये जेव्हा त्यांचा जो ड्राय पिरियड आहे त्या पिरियडमध्ये जर आपण त्यांना metabolite mix ही पावडर देतोय तर त्या तिथे जे दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्या रिॲक्टिव्ह होण्याचं कार्य करतात आणि जे आपलं कमी झालेलं गेल्या वेतातील दूध आहे तर त्या पेशींना वाढवण्याचं काम ही metabolite पावडर करते. तसेच जी आपली पहिलारू कालवड आहे किंवा जी आपली पहिलारू रेडे आहे त्यांच्यामध्ये आपल्याला मेटाबोलाइटचा रिझल्ट बेस्ट बघायला मिळतो, कारण की त्यांच्याही कासेचा जो आकार आहे तो वाढवण्यासाठी मेटाबोलाइटमध्ये असणारे न्यूट्रिशन सप्लिमेंट कार्य करतात. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की metabolite mix या पावडरच्या वापराने फक्त आपल्या जनावरांची कास वाढते, त्यांना ताकद मिळते, पण तसं नाही. कधी कधी आपल्या जनावरांमध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात कमी असतात, तर metabolite mixच्या वापरानं ते जे डिफिशियन्सी आहे व्हिटॅमिन आणि मिनरल्सची ती भरून निघते आणि त्याचबरोबर जे तिचं वासरू आहे त्याची प्रॉपर म्हणजे गर्भाशयात वाढ होते. कारण की सरासरी सातव्या महिन्याच्या पुढं आपल्या वासराची एक साठ ते पासष्ट टक्के वाढ होते ग गायच्या गर्भामध्ये. तर तशा अवस्थेमध्ये त्याला विटॅमिन्स आणि मिनरल्स जर कमी पडले तर आपल्याला फ्युचरमध्ये जाऊन जेव्हा आपली गाय वेणार आहे तेव्हा डिस्टोकियासारख्या प्रॉब्लेमला सामोरे जावं लागतं. बऱ्याच गायींमध्ये आपण बघतो की प्रत्येक वेळेला वासरू हे ओढूनच काढायला लागतं, कारण की कुठे तर त्यांचं वासरामध्ये वाढ कमी झालेली असते किंवा ते वासरू उलटं आलेलं असतं. तर अशा वेळेला सुद्धा metabolite mix या पावडरचा जर आपण वापर केला तर तिथे आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो, जेणेकरून आपली जी गाय आहे ती वेताना एकदम सुखरूपपणे वेणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपली जनावर वेतात तेव्हा त्यांची वार पडत नाही वेल्यानंतर आणि मग अशा ह्याच्यामध्ये आपली जनावर मेट्रायटिससारख्या आजाराला बळी पडतात किंवा मिल्क फिवरमध्ये जातात. तर metabolite mixच्या वापराने आपल्या जनावरांमध्ये जो मिल्क फिवर आहे तो तर होणारच नाही, त्याचबरोबर डिलिव्हरीच्या वेळेला त्यांच्यामध्ये वासरू काढण्याची गरज पडणार नाही, ते ॲटोमॅटिकली येणार आहेत. त्याचबरोबर त्यांचा जो प्लासेंटा आहे तोही पडणार आहे आणि त्यामुळे मेट्रायटिस किंवा मिल्क फिवर यासारख्या आजारांना आपलं जनावर बळी पडणार नाही आणि सरळ वेल्यानंतर आपलं जनावर म्हणजे आपल्याला जे रेग्युलर उत्पादन आहे ते देत राहणार आहे. बऱ्याचदा वेल्यानंतर असं होतं की आपलं जनावर आजारी पडतं आणि त्याचा जो दूध वाढण्याचा जो तीस एक दिवसाचा कालावधी आहे तो आजारपणातच निघून जातो आणि आपलं जनावर पाहिजे असं दुधाला उतरत नाही. तर metabolite mixचा जर आपण वापर केला तर आपल्याला ह्या समस्यांना तोंड द्यावं लागत नाही. त्याचबरोबर आता समजा जास्तच खराब जनावर आहे तर याचा एक डोस न करता आपण याचे दोन डोस आपल्या जनावरांना देऊ शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. म्हणजेच थोडक्यात जर सांगायला गेलं तर metabolite powder ही आपल्या जनावरांमध्ये nutritional supplement of specific minerals and vitamins for cattle feeding, म्हणजे थोडक्यात हे आपल्या जर आपण गाभण गायला देतोय तर पहिली गोष्ट तिच्यामध्ये विटॅमिन्स मिनरल्सची पूर्तता होणार आहे. आपलं जे तिचे जे गर्भाशयातलं म्हणजे वासरू वाढत आहे त्याचंही वाढ योग्यरित्या होणार आहे. त्याचबरोबर तिच्या कासेचीही वाढ होणार आहे. तसेच जर तिच्या कासेतून एखाद्या सडातून दूध कमी येत असेल तर तेही वाढणार आहे. त्याचबरोबर वेल्यानंतरनं वेतानाही तिला काय अडचण येणार नाही, तिची वाढही व्यवस्थित पडणार आहे, तसेच ती दुधालाही लवकर उतरणार आहे. त्यामुळं ऑल इन वन किंवा जेव्हा कधी कधी आपल्या गाय वेल्यानंतर खाली बसतात म्हणजे मेटाबॉलिक डिसऑर्डर त्यांच्या शरीरात येतो, म्हणजे शरीरातील कॅल्शियम कमी होतं किंवा मिल्क फिवरमध्ये जातात, तर अशा आजारांना आपल्या गाया बळी पडणार नाहीत. त्यामुळे माझं प्रत्येक शेतकऱ्याला सजेशन राहील की त्यांनी आपली गाय व्यायच्या अगोदर एक वेळ हा metabolite mixचे जे वीस पाऊच आहेत ते देणे गरजेचं आहे. बरं, याचा डोस कसा आहे तर सकाळी एक पाऊच आणि संध्याकाळी म्हणजे सकाळची पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम असे वीस पाऊच यामध्ये मिळतात. तर याचे आपण दहा दिवसात ते पाऊच संपवून टाकायचे. जर आपली गाय जास्तच विकनेसमध्ये असेल तर अशा वेळेला आपण आपल्या गायला ह्याचे चाळीस पाऊच म्हणजे वीस दिवसात जरी कोर्स पूर्ण केला तरी आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो.
तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला metabolite mix याविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. तसेच याचा जो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मी व्हायटॅमिन एच बरोबर हे दिलं तर हे नेमकं आपल्या जनावरात काय फायदा करतं तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही तिथे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. व्हिडिओ संपण्यापूर्वी तुम्ही ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा. काय प्रश्न असेल तर ते मला कमेंट करून विचारा. जय महाराष्ट्र.